So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा दुपारी स्वागत आहे. आता वाजले दुपारचे 2 आणि आम्हाला जायचं होतं 1:15च्या साखरपुड्याला, पण आवरावरी तुम्हाला माहितीच आहे पोरींची कशी असते ती, त्याच्यामुळे आम्हाला झालंय थोडासा लेट. थोडासा म्हणजे आता लेटच झालंय, जाऊ दे. आता आम्ही फक्त लग्न अटेंड करेन आणि हळदी जर मिळाली तर हळदी. सो ते तुम्ही पाहालच पुढे ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही म्हणाल की आता लग्न वगैरे म्हणतीये पण कोणाचं, तर मीरा म्हणजे कामशेतला आम्ही राहायचो जिथे, तर तिथे आमच्या समोर राहायची मीरा. तर आधीच्या ब्लॉग्समध्ये तुम्ही तिला पाहिलेलं आहे, जे जुने ब्लॉग्स असतील गेल्या वर्षीचे त्याच्यामध्ये. सो मीराचं लग्न आहे. मीरा म्हणजे मम्मीच्या मैत्रिणीची मुलगी, पण नंतर ती आमची पण खूप जास्त मैत्रीण झाली. तशी ती आमच्यापेक्षा लहान आहे, पण तिच्याशी एक चांगलं बॉन्डिंग झालं होतं आणि आज तिचं लग्न आहे. सो छान असं ऑफ टाकलाय, मस्त असं साऊथ इंडियन लुक केलाय. तर ह्या लुकवरती तुम्हाला छान अशा रील पाहायला मिळतील आणि व्लॉगमध्ये पण मी फुल लुक टाकण्याचा प्रयत्न करेल पुढे. सो आता आम्ही घरामध्ये आहे, आमचं सगळ्यांचं आवरलंय, माझं, गणशूचं, शीतलचं, सगळ्यांचे लुक तुमच्या समोर घेईल. आणि घराबाहेर जे गार्डन आहे तिथे जाऊन पहिलं आम्ही थोडंसं शूट करणार आहे, कारण की परत हॉलवर गेल्यावरती मग कसं तरी वाटतं, खूप गर्दी असते त्याच्यामुळे. आणि मोबाईल पकडून खूप जास्त हात अवघडलाय माझा. सो गार्डनला जातो, थोडंसं शूट करतो आणि नंतर आम्ही कामशेतसाठी निघतो. लग्न आहे कामशेतला शिवशंकर गार्डनमध्ये. सो तर नवरी वगैरे तिचा लुक बऱ्यापैकी जे जेवढं जमेल तेवढं शूट करेल मी, तुम्हाला दाखवेल सगळं. सो आजचा ब्लॉग खूप जास्त छान असा होणार आहे. सो तुम्ही कनेक्ट राहा चॅनलवरती आणि I hope तुम्हाला माझा लुक आवडला असेल. तर आणि अजून एक, इंस्टाग्राम आयडीला आपल्याला 400 राहिलेत फक्त कम्प्लीट 10K करायला. आणि माझे मेन सगळे लुक्स जे असतील ते परत सगळं तुम्हाला जास्त करून इंस्टाग्रामवरती पाहायला मिळेल. सो नक्की इंस्टाग्रामवरती जा आणि कोमल येवले पाटील 0202 या आयडीला तुम्ही फॉलो करून ठेवा. आपले 10K पण कंप्लीट होणार आहे आणि प्लस तुम्हाला सगळे लुक्स पण तिकडे पाहायला मिळेल. So stay tuned.
So गार्डनमध्ये गेलो तर गार्डन पण बंद होतं, 4 वाजता ओपन होतं आणि आम्ही दुपारी गेलेलो. सो गार्डनच्या बाहेरच बऱ्यापैकी ग्रीनरी आणि झाडं होती, तिथे शूट केले. आणि रीलसाठी सगळ्या व्हर्टिकल व्हिडिओ होत्या, त्यामुळे इथे त्या सो बसत नाही आहेत. सो तुम्ही इंस्टाग्रामवर जा, तिकडे तुम्हाला फुल लुक आणि छान छान रील पाहायला मिळेल. सगळं आवरून आम्ही गेलो मीराच्या गिफ्टसाठी. सो लग्न म्हटलं की गिफ्ट आलं आणि बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी पाहून आम्हाला सुचतच नव्हतं काय घ्यावं. फायनली आम्ही तिच्यासाठी हे गिफ्ट निवडलं, मी आणि शीतलने. आणि आम्हाला वाटलं आता गिफ्ट शॉपी शोधत बसावी लागते की काय, कारण की तळेगावमध्ये जवळ नव्हते, पण नशिबाने त्यांच्याकडे सगळं अवेलेबल होतं. सो छान असं पॅक वगैरे करून घेतलं आणि शीतलकडनं त्याच्यावरती नाव वगैरे टाकलं, जेणेकरून मीराला कळावं की हे गिफ्ट तिच्या दिदांकडून आहेत तिच्यासाठी असं म्हणून. तर I hope तिला हे गिफ्ट आवडलं असेल. आपण नंतर तिला विचारूच किंवा ती सांगेलच आपल्याला की कसं वाटलं. आता अजून ती नवरी आहे, सो बिझी असेल. आणि हे सगळं वाइंडअप करून आम्ही बस स्टॉपला गेलो पुढे. तर तिथे पण जाऊन आम्ही जवळजवळ 1 तास थांबलो, बसच नव्हती. खूप जास्त आम्हाला लेट झालं होतं.
साखरपुडा तर गेलेला, परत हळद पण जाते का ह्याची भीती वाटत होती आणि प्लस जेवणाचाही टाईम निघून गेलेला. आमचं काय नाही, पण आमच्यासोबत गणशू होती, ती खूप जास्त उपाशी होती. तर फायनली आम्ही हॉलवर पोचलो आणि हळद लावालावी चालू होती. सगळ्यांची मस्ती त्यांची घरातल्यांची उरकून दिली आणि त्यानंतर आम्ही हळद लावायला गेलो. पण बॅड लक असं की शूट करायला कोण नसतं, शीतल लाजते गर्दीमध्ये शूट करायला. सो फक्त एक एक पिक्चर क्लिक केला, व्लॉग शूट तर नाही केला. मीरा खूप छान दिसत होती. मी तिला हाताने अशी तिची नजर काढल्यासारखं पण केलं, काय माहिती तिला कळालं की नाही ते, पण तिचे आउटफिट आणि ती खूप सुंदर अशी दिसत होती त्या दिवशी. नवरीचं एक वेगळंच रूप असं खुलून आलेलं, ग्लो करत होती खूप जास्त. आणि आम्ही असे छान असे फोटोज काढले तिच्यासोबत, गणशूने, मी, शीतलने आणि आईसोबत पण गणशू मॅचिंग करत होती, त्यामुळे ही वरमाई आहे मीराची मम्मी, तिच्यासोबत एक फोटो काढला. आणि नंतर गणशूची किरकिट चालू झाली, कारण की ती भुकेलेली होती की हे खायचे ते खायचे हे ते. मग तिला घेऊन बाहेर गेलो, वडापाव चारला, गोळा चारला आणि थोडासा हॉलच्या बाहेरच टाइमपास केला, कारण की लग्नासाठी खूप जास्त टाईम होता. इथे नवरीची गाडी किती छान सजवलेली आणि मधल्या वेळेत खूप जास्त वेळ रिकामा होता, नवरी आवरत होती, नवरदेवाचं इथे फोटोशूट चाललेलं आणि आम्ही करणार तरी काय उन्हात, म्हणून आम्ही हॉलच्या बाहेर म्हणजे स्टेजवरती निवांत असं बसलेलो. आणि इकडे होती मीराची झाल, आपण आणलेलं गिफ्ट पण तिला छान असं झालीवर दिलेलं आणि सुंदर पद्धतीच्या वस्तू तिला मम्मीने देण्याचा प्रयत्न केलेला तिच्या. आणि इकडे नवरी विधी करून आली होती, त्यांनी विधी आधी ठेवलेला आणि नंतर वरमाला होती. सो विधीवरनं आली रूममध्ये आणि इथे गणशूचं आणि तिच्या मैत्रिणीचं काहीतरी मस्ती चालली होती. सो ते आणि हॉल पण एक खूप छान पद्धतीने सजवलेला, लग्नासाठी नवरा नवरीच्या आगमनासाठी सज्ज होता. नंतर आमची डॅशिंग नवरी उशीर झालेला म्हणून मस्त अशी न लाजता नवरदेव परण्यावरनं आलेला तर गेटवरती चालली होती नवरदेवाकडे. सो ते एक छोटंसं फुटेज तुमच्यासाठी.
माजी चेअरमन वसंतराव टाकळकर आपल्याला विनंती आहे, आपण जावई साहेबांना देण्यासाठी पुढे या. पिंगळे परिवारातील जावई विकास काकडे, रमेश बानुगडे, संतोष दाबडे, प्रफुल्ल सोनार, रमेशजी केदारी, अजित थोरवे, शेखर डिगरे, नवनाथ बानुगडे, संतोष पेनकर आणि आकाश गायके.
पिंगळे परिवारातील दादाभाऊ शंकरराव पिंगळे यांचे चिरंजीव चिरंजीव राहुल, त्याचप्रमाणे ओळपे परिवारातील शाहूजी विठ्ठलराव ओळपे यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कामशिरी मीरा या
निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणायतां गजमुखं योगेश्वरं सिद्धिया बल्लाळो गुरुवंदितो चिंतामणी गिरिजात्मकौ सुवरदौ विघ्नेश्वरौ ओजौ राम राम जनसंस्थित गणपती कुर्यात् सा मंगलं शुभमंगलं सावधान कन्यात्री दैवदान करणे कुर्यात् सा मंगलं शुभमंगलं सावधान कल्याणं शुभं शुभमुहूर्त सावधान.
सो छान पद्धतीने मीरा आणि राहुलचं लग्न पार पडलं आणि नंतर ना आम्ही थोडा वेळ तिथे थांबून फोटोज वगैरे क्लिक केले, थोडी मस्ती केली स्कूल फ्रेंडसोबत, कारण की सांगायचं राहून गेलं, राहुल हा माझा क्लासमेट होता. आठवी नववी दहावीला आम्ही एकत्रच वर्गात होतो, त्यामुळे ओळखीचा आहे आणि बऱ्यापैकी रिलेटिव्हमध्येच आहे. सो आणि नंतर ना आम्ही त्यांनी थार आणलेली, सो त्याचा एक टेक तुमच्यासाठी दाखवला आहे. नंतर ना आम्ही बसने आलो, घरी जाऊन जेवण करून खाण्याचं कोणाचाही इंटरेस्ट नव्हता, म्हणून आम्ही बांबू हाऊसला गेलो, छान अशी ऑर्डर केली. सो जेवणामध्ये मागवलेलं तंदूर स्टार्टरला, नंतर ना मटन वगैरे. सो I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर please do like, share and subscribe. Thank you, bye bye, keep smile.